मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दोस्ताला मृत्यूच्या दारातून खेचलं, काळजाचा ठोका चुकवणारी घटना. दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. कवी अनंत राऊत यांनी लिहिलेली ही कविता. पण तुम्ही म्हणाल ही कविता आता का? त्याला कारणही तसंच आहे. आपल्याला माहिती आहे रक्ताचीही नाती कधी उपयोगी पडत नाहीत, मात्र तेच एका हाकेवर येणारेही मित्र असतात. या संदर्भात एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो पाहून तुम्हीही म्हणाल मित्रा जिंकलस. मृत्यू कोणालाही कुठेही कधीही गाठू शकतो. अनेकदा लोक नकळत या अपघातांचे बळी ठरतात. कधी इतरांच्या सतर्कतेमुळे त्यांचे प्राण वाचतात, तर कधी या अपघातांमुळे त्यांना जीव गमवावा लागतो. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका व्यक्तीने आपल्या जीवाची बाजी लावून वाहून जाणाऱ्या मित्राला वाचवलं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका पुलावर काही तरुण उभे आहेत, तर याच पुलाच्या खालून प्रचंड पाणी वाहत आहे. या पाण्याला इतका वेग आहे की कोणीही प्रवाहाबरोबर सहज वाहून जाईल. अशीच घटना यावेळी घडली. यामध्ये एक तरुण या पाण्याच्या प्रवाहात वाहून जात होता. मात्र हे पाहून त्याचा मित्र या पुलावर आला आणि क्षणाचाही विलंब न लावता त्या तरुणाला वाचवण्यासाठी प्रयत्न करू लागला. तो वाहत येत असल्याचं पाहून तरुणानं एक कपडा खाली टाकला आणि वाहत येणाऱ्या तरुणानं तो कपडा पकडला आणि तो बचावला. स्वतःच्या जीवाची बाजी लावून त्यानं आपल्या मित्राचे प्राण वाचवले. मित्राने दाखवलेल्या धाडसामुळे केवळ या तरुणाचा जीव वाचला, अन्यथा तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेला असता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर लाफ्टर कलर्स नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच शेअर केला जात असून अनेकांनी त्यावर आपल्या भावनिक कमेंट केल्या आहेत. तर अशा प्रकारे पटकन परिस्थिती योग्य प्रकारे हाताळून मित्राला वाचवणाऱ्या व्यक्तीचे नेटकऱ्यांनी आभार मानले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nagpur.